उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारीतर्फे मी गौरव कुलकर्णी आज आपल्याला जीवन जिज्ञासा या प्राध्यापक प्रमोद डोरले लिखित पुस्तकातील एका पाठाचं अभिवाचन करून दाखवणार आहे. भारत माता जगविख्याता. भारताचं जागतिक संदर्भातच नाही तर एकूण सृष्टीरचनेत काय महत्व आहे आणि भूमिका आहे हे आधुनिक वैज्ञानिक युगाच्या परिभाषेत निसंदिग्धपणे मांडणारे दोन महापुरुष म्हणजे स्वामी विवेकानंद आणि योगी अरविंद होत. म्हणूनच त्यांना भारताच्या पुनर्जागरणाचे, रिनेसन्सचे उद्गाते असं म्हणतात. ते म्हणतात, भारत म्हणजे नद्या, नाले, डोंगर, पर्वत, वन यांनी विनटलेला भौतिक देश नाहीये, तर साक्षात महिषासुरमर्दिनी, चंडमुंड विनाशिनी, असुरमर्दिनी देवी जगदंबा भारत मातेच्या रूपाने अवतीर्ण झाली आहे. तिच्या चरणी आपल्या जीवन samidha अर्पण करून हा स्वातंत्र्य यज्ञ पेटता ठेवणे हेच तिचे संतान म्हणून आपले कर्तव्य आहे. आजच्या परिस्थितीत स्वराज्याचे सुराज्य, स्वतंत्र भारताचा समर्थ भारत निर्माण करणे, त्या गतीला अवरुद्ध करणाऱ्या सर्व देशद्रोही चांडाळांच्या देशद्रोही कृत्यांना परास्त करणे हे तिच्या संतानांचे कर्तव्य आहे.
एके दिवशी अलीपूर बॉम्ब खटल्यातून योगी अरविंद मुक्त झाले. त्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी आणि सत्कारासाठी धर्मरक्षणी सभेतर्फे एका सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात ते म्हणतात, भारताच्या उत्थानालाच नाही तर संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी सनातन धर्माचे उत्थान मी घडवून आणतो आहे, हा भगवान श्रीकृष्णांचा संदेश सर्व भारतीयांना त्यांनी दिला. ते म्हणतात, वंदे मातरम ही घोषणा परमेश्वराने आपल्याला देशकार्यासाठी दिली आहे. तो सर्व शक्तिमान आहे. कोणतीही मानवी शक्ती त्यामुळे हे कार्य नष्ट करू शकणार नाही. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हा सनातन धर्म ज्याचे तत्वज्ञान संपूर्ण जगाला द्यावे यासाठीच भारताचे पुनरुत्थान होत आहे. अन्य देशांप्रमाणे भारताचा उदय हा स्वतःसाठी कधीही होत नाही. लक्षात ठेव, मी वासुदेव, मी नारायण या राष्ट्रात वास करीत आहे. भारत हा धर्मासाठी व धर्माच्या योगेच जीवन जगत आला आहे. त्याच्या उत्थानाचा क्षण आता जवळ आला आहे. मीच या उत्थानाचे नेतृत्व स्वीकारून कार्य परिपूर्ण करणार आहे. हिंदू राष्ट्राने या सनातन धर्माची आतापर्यंत जोपासना केली आहे. हिमालय व समुद्र यांनी वलयांकित अशा या पवित्र व प्राचीन भूमीचे पुत्र जे आर्य, आजचे हिंदू, त्यांना कालौघात संरक्षण करून ठेवण्यासाठी हा धर्म देण्यात आला होता. त्याचे रक्षण करण्यासाठी सर्व सामर्थ्य मीच त्यांना वेळोवेळी दिले होते. भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार झालेल्या योगी अरविंदांच्या वरील एकाच पूर्ण भाषणातून भारताच्या अनादी काळापासून परंपरागत चालत आलेल्या धर्मभूमी, पुण्यभूमी, देवभूमी, कर्मभूमी आणि मोक्षभूमी या सर्व संकल्पना स्पष्ट झाल्या आहेत. त्या केवळ कल्पना नाहीयेत, तर अनादी काळापासून ते 19व्या शतकापर्यंत मातृभूमीच्या असीम भक्ती साधनेच्या भावसमाधीत झालेल्या तो सगुण साक्षात्कार आणि दिव्यानुभूती आहेत. स्वामी विवेकानंदांनीही अनेक वेळा अनेक संदर्भात या सत्याचा, अनुभूतींचा वारंवार उच्चार केला आहे. या संबंधातील काही गोष्टी आपण पाहिल्याच आहेत. भोगभूमी अमेरिकेत 4 वर्ष राहिल्यावर ते परत आले. त्यावेळी त्यांच्या अमेरिकन मित्रांनी त्यांना सहज एक प्रश्न विचारला की स्वामीजी, तुम्ही 4 वर्ष या समृद्ध, प्रगत, आधुनिक सुखसोयींनी युक्त देशात राहिलात, आता या पृष्ठभूमीवर तुम्हाला कसं वाटतंय? त्यावेळी स्वामीजी म्हणाले, आतापर्यंत मी माझ्या मातृभूमीला धर्मभूमी, पुण्यभूमी समजत होतो, पण आता तर ती माझ्या लेखी एक तीर्थक्षेत्र झाली आहे. आणि म्हणूनच त्याचं प्रतीक म्हणून स्वामीजींनी भारतात पोचल्यावर त्यांनी मातृभूमीच्या पवित्र मातीने अंगप्रोक्षण केले.
आज भारत देशाच्या संस्कृतीच्या ठाई असलेल्या ईश्वरदत्त दैवी गुणसंपदेच्या दृष्टिकोनातून भारताचा इतिहास, परंपरा, जीवनपद्धती, प्रत्येक काळात जन्माला आलेल्या संत, महंत, आचार्य यांनी केलेला उपदेश, त्यांनी लिहून ठेवलेले ग्रंथ, दैनिक नित्यक्रम, संस्कार या सर्व जीवन प्रवाही असलेल्या गोष्टींचे कॉक्स आपण नळासारखेच बंद करून ठेवले आहेत. भारतीय म्हणून असलेला जीवन प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचूच नाहीये म्हणून बुद्धीचे स्विच आपणच ऑफ करून ठेवले आहेत. हा स्वातंत्र्योत्तर काळात काही चांगले घडेल असं वाटत होते, पण ज्यांच्या हाती सत्ता गेली त्यांना वेदकाळापासून चालत आलेल्या धर्मभूमी, पुण्यभूमी, कर्मभूमी, मोक्षभूमी या दैवी गुणसंपदायुक्त भावनांची, श्रद्धांशी काहीही देणे घेणे आणि कर्तव्य नव्हते. त्यांच्या दृष्टीने हे प्रतिगामित्व होते, बुरसटले पण होते. काळाची पावलं ओळखून जग कुठे चाललं आहे हे लक्षात न येण्याइतपत बुद्धिमांद्य होते. अगदी रॅशनल थिंकिंग करायचं म्हटलं तर या सर्व गोष्टी सुपरस्टिशियस नॉनसेन्स म्हणजे अंधश्रद्धा होत्या. हा नॉनसेन्स मूर्खपणा करणारे त्यांच्या दृष्टीने कोण होते? तर दैवी गुणसंपन्न स्वयंभू राष्ट्र निर्माण करण्यासाठी उग्र तपश्चर्या करणारे ऋषीमुनी तपस्वी होते. गत सहस्रावधी वर्षांपासून देश, धर्म, संस्कृती, समाजासाठी पाण्यासारखे रक्त सांडणारे मातृभूमीचे पाईक होते. त्यांच्या दृष्टीने ते वाट चुकलेले देशभक्त होते. त्यांनी राजस्थानच्या रेताड वाळवंटासाठी आणि सह्याद्रीच्या डोंगर कपारींसाठी मानवी रक्त पाण्यासारखे सांडवले होते. त्या तुलनेने हे किती प्रॅक्टिकल आणि शहाणे. गवताचे पातही जिथे उगवत नाही असा निरुपयोगी हजारो चौरस मैलाचा प्रदेश शत्रूला देऊन मानव धर्माचे किती छान पालन केले बरं. अशी अनेक उदाहरणं देता येतील. अशा अनेक काळापासून विपरीत विकृत मानसिकता आणि त्यामुळे घडलेल्या अनेक दुष्परिणामांना तोंड देऊनही भारतीय संस्कृती आणि सनातन हिंदू धर्म जीवन पद्धती अद्याप टिकून आहे. याचे एकमेव कारण म्हणजे या सनातन धर्म तत्वज्ञानाची निर्मिती. भारताचा जन्मच या उद्दिष्टासाठी प्रत्यक्ष परमेश्वराने केला आहे. या सत्यावर प्रकाश टाकताना योगी अरविंद अगदी स्पष्टपणे म्हणतात, परमेश्वराने निर्माण केलेल्या सृष्टीरचनेत उत्क्रांतीच्या नियमाप्रमाणे प्राचीन ग्रीस, रोम, इजिप्त, खाल्डियन, माया या अनेक संस्कृती उदयाला आल्यात आणि काळाच्या विकराल उदरात नष्ट झाल्यात. पण भारताचे सनातन धर्माचे मात्र तसे होणार नाही, कारण God always keeps a country for himself to preserve his high knowledge. And in this cycle, at least that country is India. India is the custodian of God values, of institutions that led us Godward, the cycle of civilization. म्हणून तर आपण व्यवहारात नेहमी म्हणतो की जाके राखे साईया मार सके ना कोई. मराठी भाषेत म्हणतो देव तारी त्याला कोण मारी.
आपल्या भक्तिशास्त्रात तर अगदी स्पष्टच परमेश्वराचे abhivachanच आहे, सर्वम नश्यंती ब्रह्मांडे नमे भक्त प्रणश्यती. आणि बायबलनेही स्पष्ट शब्दात लिहिले आहे, if God is with us, who can defeat us. सहस्रावधी वर्षांच्या वाटचालीत आणि भीषण झंझावाती जीवघेण्या आक्रमणातही भारत का टिकला याचं हे रहस्य आहे. ते रहस्य ज्यावेळी आपल्या लक्षात येईल त्याचवेळी आपल्या हेही लक्षात येईल की भारत मातेचा पुत्र म्हणून, परमेश्वराने निर्मित धर्मभूमीचा अधिकृत वारसदार म्हणून माझ्या जीवनाची वाटचाल सुसंवादी हवी की विसंवादी? त्यासाठी आपण परमेश्वरालाच प्रार्थना करूया की तुझे गीत गाण्यासाठी सूर लागू दे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लागू दे. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.